मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आपल्या हिंदू संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र, श्रद्धा, विश्वास आणि सौभाग्याशी निगडीत असा सण हरतालिका तीज याबद्दल. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेच्या दिवशी साजरा होणारा हा सण विशेषतः स्त्रियांकरिता अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी केलेल्या तपश्चर्येची आठवण म्हणून हा व्रत साजरा केला जातो. या सणाला महाराष्ट्र, उत्तर भारत, बिहार, उत्तर प्रदेश आणि नेपाळमध्ये प्रचंड धार्मिक व सामाजिक महत्त्व प्राप्त आहे. या व्रतामध्ये महिलांनी केलेली पूजा, उपवास आणि अखंड श्रद्धा हीच या सणाची खरी ओळख असते. पौराणिक कथेनुसार पार्वती मातेला आपल्या पती म्हणून भगवान शंकर याच्याशिवाय दुसरे कोणीही मान्य नव्हते, परंतु हिमवान आणि मैना यांनी तिला दुसरे वर सुचवले. त्यामुळे पार्वतीजी आपल्या सखींसह वनात गेल्या आणि तिथे त्यांनी भगवान शंकराच्या प्राप्तीसाठी कठोर तप केले. अखेरीस भगवान शंकर पार्वतीजींच्या दृढ निश्चय आणि भक्तीने प्रसन्न होऊन त्यांना पत्नी म्हणून स्वीकारले. त्या दिवशी भाद्रपद शुक्ल तृतीया होती आणि तोच दिवस हरतालिका तृतीया म्हणून ओळखला जाऊ लागला. त्यामुळे या दिवशी स्त्रिया उपवास करून माता पार्वती आणि भगवान शंकर यांची संयुक्त पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी जोडीदाराच्या दीर्घायुष्य, सौभाग्य, प्रेम आणि समृद्धीसाठी केलेले व्रत व पूजन सर्व मनोकामना पूर्ण करणारे असते. या दिवशी अनेक महिला निर्जल उपवास करतात, म्हणजे दिवसभर पाणी न घेता उपवासाचे पालन केले जाते. काही महिला फलाहार करतात, पण परंपरेनुसार हे व्रत निर्जलच श्रेष्ठ मानले गेले आहे. सकाळी स्नान करून पवित्र वस्त्र परिधान करावेत. शक्यतो हिरवा, पिवळा किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. या दिवशी शुभ मुहूर्तावर शुभ वेळ बघूनच आपण पूजन करायला पाहिजे. मित्रांनो, यावर्षी जी हरतालिका आहे ती सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. पंचवीस तारखेला तृतीया सुरू होईल आणि सव्वीस तारखेला ती संपणार आहे. आता पूजेचा सर्वात शुभ मुहूर्त म्हणजे शुभ वेळ कोणता, तर प्रातःकाल म्हणजे पहाटे सकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांनी हा शुभ मुहूर्त सुरू होईल. तर सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत ही शुभ वेळ असणार आहे. म्हणजे साडेपाच किंवा तुम्ही असं पकडा की पावणे सहा वाजेपासून साडेआठ पर्यंत सकाळी तुम्हाला ही वेळ मिळणार आहे. तुम्हाला सकाळी उठूनच हरतालिकाचे पूजन करावे लागणार आहे. जर सकाळी पूजन करणं शक्य नसेल तर मग संध्याकाळी तुम्हाला प्रदोष काळ मिळतो, तो सुद्धा अत्यंत शुभ आहे. तो म्हणजे संध्याकाळी सहा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल ते रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत हा प्रदोष काळ म्हणजे ही शुभ वेळ असणार आहे.
तर मित्रांनो, या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हरतालिकाचे व्रत, हरतालिकाचे पूजन करू शकतात. शुभ वेळेवर केलेले, शुभ मुहूर्तावर केलेले पूजन हे नेहमी फलदायी असते. मित्रांनो, शुभ वेळ तुम्ही जाणून घेतली, शुभ मुहूर्त तुम्ही जाणून घेतला. आता पूजा सुद्धा तुम्ही नीट नेटकी करायची आहे. आता या दिवशी राहुकाल सुद्धा आहे. तो राहुकाल आहे दुपारी तीनला सुरू होईल ते साडेचारला संपेल, म्हणजे हा दीड तासाची वेळ. यामध्ये कोणतीही पूजन करायचे नाही. आणि पुन्हा एकदा मुहूर्त जाणून घ्या. सकाळी पाच वाजून छप्पन मिनिटांनी सुरू होईल ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. आणि संध्याकाळचा दुसरा शुभ वेळ आहे सहा वाजून एक मिनिटांनी सुरू होईल ते सात वाजून एकतीस मिनिटांनी तो संपणार आहे. तर नक्की तुम्ही ही पूजा शुभ मुहूर्तावरच करावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.